राहू खूप जमलेत पैसे.
काउंट करूया.
तो Pizza party देणार आहे, पण ती आता खोटी Pizza party देणार आहे तो आपल्याला, पैसे संपतील म्हणून. काय हे व्यवस्थित तर दिसतंय, हे हेच म्हणतेस ना?
हेच, पण ते लावून बघ तू आणि सरळ कर, निघतं ते.
हे काय व्यवस्थित लागलं.
आता सरळ कर.
हे
ते बघ.
अच्छा, असं झालंय का?
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो इव्हिनिंग रुटीन सुरू झालंय माझं आणि तुम्ही बघितलं असेल आज राहूने त्याची Piggy Bank open केली आहे. सो तो आज म्हणतोय माझ्याकडे किती सेव्हिंग झालं हे मी बघणार आहे आणि जर माझ्याकडे भरपूर असतील तर आज मी तुम्हाला Pizza party देणार आहे. सो त्याचं एक एक आता काउंटिंग चालू आहे. एकीकडे मी चहा ठेवलाय, कॉफी करतेय.
तर आता आपण बघूया Pizza party करण्या इतके या Piggy Bank मध्ये पैसे आहेत का ते. जर तेवढे पैसे निघाले तर राहू आम्हाला Pizza party देणार आहे.
ते सगळे दोन
पहिले आता पैसे मोजायचे आहेत ना तुला, आता मी तुला सगळे काढून देतो.
आधी काढूया सगळे. हा
आधी ना
काय झालं?
राहू, आधी सगळे काढून घे आणि म्हणजे तुला कळेल 2चे किती आहेत, 5चे किती आहेत.
काढू?
हा काढ.
पहिले काढतो सगळे ना. बाप रे, केवढे आहेत राहू. पार्टी आहे राहूकडनं आपल्याला.
हा देशील का राहू आम्हाला पार्टी?
कुठे पण
खोटे नाही,
हे खोटे कुठे आहेत? हे काय खोटे पैसे?
अरे खरे पैसे, कॉईन.
खरे ते सगळे 1 रुपी, इथे 2 रुपीज, इथे 5 रुपीज आणि 10 रुपीज पण आहेत का?
10 रुपीज. हो, 20चं आहे का बघ, 20चं
10चा कोण कॉईन आहे का बघू. हा कुठला आहे का?
मी
नाहीये, नाहीये,
नाही,
लावणार आहे
नाही.
रुपीज नाही, 1 रुपी.
रुपी. माझ्याकडे खूप पैसे आहेत.
अरे हो, पण खूप पैसे आहेत म्हणून काय असं पार्टी नाही देत कोणी, काहीतरी निमित्त असेल ना. ते कशासाठी पार्टी देणार आहे?
हे बघ, अर्धे पैसे खर्च करणार मी.
का खर्च करणार? ते सेव्ह केलेस ना तू. ही बँक आहे ना तुझी, बँकमध्ये आपण सेव्ह करतो पैसे.
हे बघ मम्मी, खर्च हे ठेवायचे
हा असं, अच्छा, तू असं वेगवेगळे केले का हे खर्चाचे आणि हे तू सेव्ह करणार आहे का?
कोणते पण खर्च. एक काम करूया, असे ठेवूया. 3 4 15
अच्छा, काउंटिंगला सुरुवात का?
हो, खूप पैसे आहेत, खूप वेळ लागतोय.
वाव राहू, मस्त रे.
कॅशियर काउंट करतोय.
16 22 23
वाव, सगळं शेप मध्ये लावतो.
झाला का चहा?
हो, चहा झाला, 2च मिनिट.
तर आपला इथे आता चहा उकळतोय. चलो पटापट.
31 32
32. ओके, याला आपण आणि सेलो टेप लावूया. हे झाकण पडतात ना पैसे याच्यात ना.
36
किती 1 रुपी कॉईन आहेत?
42
म्हणजे किती झाले ते? 42 रुपीज. किती?
42 rupees. Wow wow.
हा, परत Piggy Bank मध्ये सेव्ह करून ठेवायचे. आता फक्त आपण काउंट करतोय.
ऍडिशन करतोस ना.
चलो आता काउंटिंग थांबवूया आणि आपण आधी चहा पिऊन घेऊया.
चहा पिऊया आधी.
ओके, 5 रुपीजचे 3 कॉईन आहेत, म्हणजे किती झाले?
हा
5 + 5 किती?
10
10 + 5 किती?
15.
ओके, म्हणजे 15 रुपीज झाले.
व्हेरी गुड.
ते करूया, मग 2 रुपीजचे ऍड करूया.
हे बघ, 1 रुपीजचे 42 प्लस 10 आता हे काउंट कर.
4 plus 1 equals 5.
हां, आणि
5 plus 1 equals 6.
ओ क्या बात आहे, म्हणजे
ओ <laughs>
67 rupees.
67 rupees झाले आणि अजून 2 रुपीजचे मोजा आणि अजून एक आहे हा 2 रुपीज, म्हणजे किती झाले?
74.
नाही, तुम्ही चुकताय दोघंही. 74 plus 2
हा 74 प्लस 2 बरोबर. हा 7,
76.
हा म्हणजे 76.
व्हेरी
आता हे आपण इथे 67 प्लस 76 addition.
6 plus 7 equals 13.
हा मग रफ मध्ये लिही 13.
7 plus 7 equals 14.
किती?
टोटल झाली. इथे 14 लिहून टाक.
14 लिहून टाक.
143.
म्हणजे तुझ्याकडे किती टोटल रुपीज आहेत?
143.
क्या बात, पार्टी आता आम्हाला पिझ्झा दे,
आता आम्हाला पार्टी.
Pizza.
Pizza 143.
pizza देणार आहे.
मला वाटतं बाबाच्या पिगी बँक मधनं पिझ्झा मागवायला लागणार आहे
कधी? माझ्या पिगी बँक मधनं माझा पिगी बँक काढायला लागेल माझं.
ना. बाबाची असतेच.
हा ती अंकिता लगेच काढते पिगी बँक.
बाबा
हा आम्हाला माहिती नाही 143 रुपयात कुठला पिझ्झा येणार आहे आता ते, पण बघूया. 143 आहे, तो Pizza party देणार आहे, पण ती आता
वाव.
हे घ्या आणि मला पिझ्झा पाहिजे.
खोटी पिझ्झा पार्टी देणार आहे तो आपल्याला, पैसे संपतील म्हणून.
बरं बरं, चालेल चालेल.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
हो, ओके ओके.
अच्छा मिळाला.
अरे हे बघ,
हा
खूप स्वीट, खूप स्वीट.
हे बघ राहू, पैसे हे संपले ना तरी तुला परत साठवता येतील पैसे,
हा हा, येस.
हा नको ना राहू,
परत पैसे होतील तुझे. मग दे ना पिझ्झा आम्हाला.
करूया, करूया,
खर्च करूया,
सगळे खर्च करूया, परत देतील.
कारण का माहितीये का?
परत देतील.
देतील.
परत.
देतील नाही कशाला?
देणार देणार,
देणार
येस येस, नक्की.
सगळे देणार आम्ही. याच्या ह्याच्यातनं मागवूया आपण. हा पिझ्झा हा मागवूया.
बरं चालेल चालेल. हा बरं.
हा
आज चहाचा वेळ सगळा राहूमध्ये गेला ते पैसे मोजण्यात.
बघ बघ ना, कामं राहिलीत बाजूला सगळी.
हो
सो चहा पिऊन झालाय आमचा आणि आता इव्हिनिंगची रोजची कामं. सो इथे बघू शकता तुम्ही भांडी घासायची राहिली आहेत. एकीकडे आज जरा मी इथे बघू शकता चादरी धुवायला घेतल्या आहेत. सो मशीन झालंय, ते सुद्धा मला वाळत घालायचंय. भांडी आज ऑलरेडी लावून झाली आहेत आणि ह्याचबरोबर अजून थोडीशी 2-3 कामं आहेत, ती म्हणजे उद्या राहूच्या डब्याला द्यायची आहे इडली. सो इडलीचं पीठ मी दुपारी भिजवून ठेवलंय, ते थोड्या वेळाने मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. त्याच्यानंतर आज दाणे भाजलेत सकाळी, सो त्याचं दाण्याचं कूट सुद्धा करायचं आहे मला, ते एक काम करून घ्यायचं आहे. आणि इथे आज सकाळी आम्ही चटणी केली होती, खोबरं, सुकं खोबरं, लसूण आणि दाणे. सो ती सुद्धा डब्यात भरायची आहे. अशी बरीचशी कामं आहेत संध्याकाळची. आणि आज अजून आमचा डिनरचा काही प्लॅन झालेला नाहीये, कारण आज दुपारी आमचं इतकं हेवी लंच झालंय. मटकीची उसळ, केळ्याचं शिकरण, बॉइल्ड एग पुष्करसाठी होतं, त्याच्यानंतर फोडणीचा भात, पोळी, ही चटणी. सो लंच तर हेवी झालंय आणि आता आम्ही जस्ट चहा सुद्धा प्यायलोय. सो डिनरचा काही प्लॅन नाहीये अजून. देवासमोर दिवा सुद्धा लावायचा आहे. सो आता मी पटापट कामं सगळी करायला घेते एक एक.
यावेळेस ते मिक्स करून भिजवलेस का मूग डाळ आणि तांदूळ?
हो हो हो, हे बघ, मूग डाळ नाही, उडदाची डाळ.
सॉरी उडदाची.
<laughs> उडदाची डाळ, तांदूळ, थोडेसे या वेळेला मी पोहे सुद्धा भिजत घातलेत आणि मेथीचे दाणे सुद्धा, कारण मला बऱ्याच जणांनी सजेशन,
अच्छा, माझ्या स्टाईलची इडली खाऊन बघ ना मग, मूग डाळ, तांदूळ.
तूच खा, टेस्ट कर आणि आम्हाला सांग कशी लागते, मग आम्ही नेक्स्ट टाइम पासून मुगाची डाळ भिजत घालतो.
डिनरला काय अजून ठरवलं नाहीये ना? एक काम कर ना, एक पिझ्झा मागव, थोडा थोडा खाऊ, म्हणजे त्याला असं वाटेल हा Pizza party केली.
काहीच नाही. हा, आपण त्याला सांगताना असं सांगूया तुझ्या ह्याच्यातनं केलंय.
हा त्याच्यात हा.
हा चालेल, डन, मग असंच करूया. आणि मग थोडंसं काहीतरी करते त्याच्याबरोबर वाटल्यास.
हा चालेल.
संपदा शत्रुबुद्धी विनाशाय.
झाला का गोल?
नाही, पाचवे गोल झाले.
मग पाचवे गोल.
पाच.
असं बोल, मार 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 मार.
हा जा लवकर मार तू पहिले.
हा हा. राहू मार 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 राहू.
गोल. जिंकला?
नाही रे,
कुठे गेला बॉल?
ते असे करतात ना, हसते करतात ते.
हसते.
हे बघ, ते हसतात.
हसतात. हा अच्छा, सेलिब्रेट करतात.
हसतात. मार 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 मार, गोल गोल गोल.
गोल. अच्छा असं.
हा
<laughs> अच्छा, ओके ओके ओके.
हा, गोल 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 गोल.
भांडी माझी घासून झाली आहेत आणि जसं मी मगाशी म्हटलं, चटणी आज आम्ही सकाळी केलेली, ती जरा छोट्या डब्यात काढून ठेवते. डबा ॲक्च्युली घासायला होता, घासून झालाय. अजून एक काम झालंय माझं. आता मी पटकन दाण्याचं कूट करून घेते. अर्धे दाणे मी ह्यात ठेवलेत, काही काही पदार्थांमध्ये टाकायला लागतात. सो भाजलेले दाणे अर्धे डब्यात ठेवले आणि अर्ध्या दाण्यांचं कूट करून घेते. माझं हे सगळं आवरलं ना की पिझ्झा ऑर्डर करूया, म्हणजे येईपर्यंत वेळ होईलच, कारण ना जेवायची.
हा येस येस. ऑलमोस्ट म्हणजे सगळी कामं झाली. आता इडलीचं रात्री करणार असशील ना तू?
इडलीचा रात्री करणार आहे. कूट आता डब्यात काढून घेते, जरा चादरी फक्त वाळत घालायची आहे बस.
हा.
आणि आता जेवणाचं थोडंसं काहीतरी करते. सगळे डब्बे घासून पुसून झालेले आहेत मस्त.
मागवला का पिझ्झा?
हे बघ आता मागवतोय. राहूची तयारी बघ.
राहूच्या. राहू पार्टी देणार आहे त्याच्या पिगी बँक मधून.
सिरियसली ना राहू, एकदम सिरियसली.
त्यांना मीच देणार आहे त्यांना पैसे.
येणार का पण तू? पण त्या 143 मध्ये येईल का पिझ्झा आपल्याला?
कोणते रुपये सांगतील?
कोणते रुपीज सांगतील आता मी बघते ना किती रुपीज सांगतात ते.
कोणते रुपीज सांगतील बघूया. हा.
मग जेवढे सांगतील ना त्यातले 143 राहूचे आपण यूज करू.
हा, राहूचे घेऊया, बाकी आम्ही भरतो.
ओके,
ठीक आहे. आणि ते 143 परत तुझ्या ते ऍड करून ठेवूया, राईट?
बरोबर ना?
नाही नाही, आज हे सगळे पैसे जर कोणते पण पैसे असतील अर्धे राहिले तर अजून देतील.
मग
हा, देतील ना.
हो ना, मग आम्ही तेच म्हणतो, 143 जरी तुझे खर्च झाले ना तरी आम्ही देऊ.
तरी आपण त्याच्यात परत भरून ठेवूया 143, म्हणजे तुझे परत सेव्ह
हा,
खर्च करून देतो.
होतील.
खर्च करून देतो.
हा चालेल, खर्च करून देतो
मी
आई ग, किती ग कळतं बघ त्याला.
काय छोटू आहे छोटू.
बाबा जसा खर्च करून देतो ना.
Thank you Rao, thank you for the party Rao.
चालेल, thank you, thank you for the party.
Fishes fish off.
हा, Fish off, fish off welcome तरी म्हण.
<laughs> Welcome तरी म्हण आम्हाला.
फिश ऑफ काय?
Welcome to pizza party.
हो, तुझा पार्टी.
Welcome to pizza party. बघायला लागेल ते. पिझ्झा आलेला आहे.
तर फायनली आमचा पिझ्झा आलेला आहे. पिझ्झा येईपर्यंत माझं इडलीचं पीठ सुद्धा दळून झालंय. आणि खरं तर ती जी पिगी बँक आहे ती माझी आणि आईची आहे. एक घरात आम्ही ठेवली आहे की कोणाचे सुट्टे पैसे वगैरे काही असतील तर त्यात आम्ही ते टाकतो. पण राहूचं म्हणणं असतं की ती माझीच आहे पिगी बँक. आणि खरं तर त्याचं झाकण निघालंय, त्याच्या निमित्ताने आज ती बाहेर आली. मग राहूने त्यातले पैसे काउंट केले आणि मग त्याचं म्हणणं आज मी तुम्हाला पार्टी देतो. सो अशी ही आज राहूची पार्टी आम्ही आता एन्जॉय करणार आहोत. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.
उद्या इडल्या,
उद्या इडली,
Yes.
उद्या इडली, राहूचं favourite idli sambar.
राहूच्या टिफिनला उद्या इडली. <laughs>
Vlog created by PushkarAnkita.